नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. समर्थ विद्यानिकेतन येलूर येथे विद्यार्थ्यांच्या पालकांच्या विविध क्रीडा स्पर्धा उत्साहात पार पडल्या. येलूर तालुका वाळवा येथील समर्थ विद्यानिकेतनच्या वतीनं घेण्यात येत असलेल्या क्रीडा स्पर्धा यावर्षी विद्यार्थ्यांच्या पालकांच्याच क्रीडा स्पर्धा होऊन समर्थ विद्यानिकेतन या शाळेने नवा आदर्श निर्माण केला आहे. विद्यार्थ्यांच्या पालकांच्यात एक नवी उमेद व जोश निर्माण करण्याचं काम करून त्यांना परत एकदा आपण लहान होऊन शाळेत येऊन आपण खेळ खेळतोय असे वातावरण निर्माण केलं होतं. गतवर्षी या शाळेने विद्यार्थ्यांच्या आजी आजोबांच्या क्रीडा स्पर्धा भरवून उतरत्या वयातही आजी आजोबांनी उत्साहात क्रीडा स्पर्धा व्यवस्थित पार पाडल्या होत्या. यावर्षी विद्यार्थ्यांच्या पालकांनी क्रीडा स्पर्धेत भाग घेऊन अटीतटीच्या स्पर्धा अगदी लीलया पार करून समर्थ विद्यानिकेतन या शाळेची शान वाढवली आहे. या क्रीडा स्पर्धेत शंभर मीटर धावणे, लिंबू चमचा, संगीत खुर्ची, लंगडी, कबड्डी, रस्सीखेच असे अनेक प्रकारचे खेळ खेळण्यात आले होते. या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व पालकांचा व यशस्वी झालेल्या सर्व पालकांचा बक्षीस देऊन सत्कार करण्यात आला. या स्पर्धेसाठी विद्यानिकेतनचे मुख्याध्यापक सुहास पाटील सर यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षिका, इतर कर्मचारी वर्ग यांनी परिश्रम घेऊन या क्रीडा स्पर्धा यशस्वी पार पाडल्या. यस न्यूज महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, सहसंपादक.
पडा.